चांदीचा तारा तू प्रेमाचा वारा, माझा नवरा तू होशील ना रे. प्रेम तुझ्यावर करते करा करा, फक्त एवढं तू.
तर गाईज, आम्ही आलो दुसरे लोकेशनवर शूट करायला, जंगलात म्हणजे रानात थोडेसे.
कोणाच फोटो काढ ना.
तर इकडे हे आम्ही पोचलो. हिरोनी त्यानं अजून नाही येईल. हे बसलं, ऊन लई लई ऊन पडेल.
मग आता का चंद्रकांत फोटो.
इकडं दरी, वैतरणा नदीची दरी आहे. इकडून मस्त हिरवागार हिरो. हे इकडं नंतर हे इकडे दोघ जण.
फोटो काढतो नाही.
ह्यो नजारा बघा इकडं. ही लय खोल दर्या इकडं वैतरणा नदीची. काय तरी.
युनिक सांगा तुम्हाला.
हा, युनिक सांग.
सो दोस्तों, ये हमारी गांव की बीच नज़दीक पड़ती है हमारी नदी है ये। उसको सुपवजरा कहते हैं और ये लोंडे लोग दाहिने आते हैं ना, तो यहाँ से कूद जाते हैं.
खवडा खो. या असे कूद जाते.
मेरे को क्या मेरा माँ. मैं इधर गिरना चाहता हूँ, मेरा आइटम ने धोखा दिया है,
मरशील.
तोंडात.
इसलिए मैं इधर गिरना चाहता हूँ.
इकडून
कॅमेरा.
इकडे हिरोनीचा आणि हिरोचा शूट आहे.
आणि जास्त पळ नको, स्लो मध्ये पळ. कारण मध्ये
बघू कसा पळतोय.
डाकू धावले स्लो मध्ये. हे ते झाडाचं जीवन कर.
वा.
हा वत रेडी भागू.
हिरो हिरो कसं करेल?
माझी सुतानी आता माझी म्हणजे मग तिकडे पळण तिकडे माय काय दार पडला तर
आपण इकडे या.
हाय गाईज, तीन
यो.
आईले हट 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 बंद केला.
तू न कोण काय करेल तू?
चालू होता कॅमेरा बंद केला.
हे डाकू या लहानाची प्रॅक्टिस करत, माझी तयारी. हा.
त्याच नंतर त्या फोनात नंतर रेडी.
ह्यो इकडे एक जण पारुशी येडा आहे.
चार
<laughs> इकडे हिरो, तिकडे हिरोनी.
सगळ्यात येडा. नंतर
यो इकडे.
दवा.
तर गाय आमचा फोटो शूटर. हे इकडं काय गोळा आहे तो? इकडे ही सगळी गँग आहे. तर ह्यो पारशी येडा. वाह, मस्त आहे, मस्त आहे. तर याडला हिरोनेचा आणि हिरोचा शूट झाला. डाकू येड होतं पार तेड निजून टाकलाय गवात. आता दुसरे एक चालू आहे इकडं. इकडं कुणी का आलंय?
या काट्यावर दोन दगडी मेरल ते बाजूनी.
इकडं काय करायचं प्लॅन आहे? याडे हिरो आणि हिरोनी बसली आणि हे पाणी उडायचा एकूण मेरा बघू काय करता.
काय तर
कराती जेवाली नाही.
इकडं नंतर इकडं बस.
इकडे नंतर इकडं इकडे नंतर
कोई कॅमेरा बंद केला.
तू कसा कॅमेरा बंद करत?
आता तुला कसं करायचं आहे माहित का?
हिरो नेलं काय रे? हिरो लहान झेलाय आता. आणि इकडे नंतर
कोणची बाजू आणायची?
इकडे जा,
इकडे का इकडे?
इकडून ह्यो हिरो हिरोनी, ह्यो डायरेक्टर म्हणजे कॅमेरामॅन.
इकडे
हे डाकू इकडे नंतर हा देख बरं इकडं
बुधे कातावणी. हा
नको रे तवक, थांब थांब इकडं.
टाका पट.
हा कसं पडला देखत बघू इकडं नंतर.
ए ते राग आता ना
त्याला पाणी.
तू वताचा करा पण तुझा हातला बघ.
तोंडाला हातलाय आणि याचे लात मार.
देख तुला थांब ना, पाहिलं कसं कर. हा पाणी लाल डबी जेवण ये ना. आज बघ असं करा आणि त्या झालं उठवा आहे वाघ जो खाल आणि तेवढून डायरेक्ट तिकडून
हे पटी हातात दे.
बस जो माझे बस जो
आता मग काम झालं.
पटी हातातच नाही.
असा
पाणी घेऊन आलो.
इकडे देख.
कॅमेरा चालू आहे जास्त तो बघ.
तीनपर्यंत आहे पोलीस. हे काय करत?
बस दिसल का नाही?
इकडे रगा तयार करायला आहे.
दिसेल ना त्या कालवल्याशिवाय.
काल
इकडे हिरो नाही उभी. इकडे नंतर <laughs> हिरो
वा
आणि बाकी ते पट्टीवर राहून दे. हा रे, फार दोन तीन टीवर टाक जा.
<laughs> मस्त आहे.
कवा बरं नाही नाही एकदाच सोडलं बरोबर नाही या.
हे ती डबीत पाणी जेवण ठेवून उला आता. पिंट्या हातावरलं पाणी डबीत जेवण ठेवून.
बस बरोबर आहे, बरोबर पिया दे त्यात तोंडात धर पिऊ नका.
कराटा ना.
साखर टाकत्यात साखर.
तोंडात घे.
एक एक गोटा झाला काय
आणि पहिला सीन परफेक्ट कर, रिपीट कराय ना.
हा.
ठेवू का? उलाचं जे आणि उलाचं त्यात उलाचं तोंडात. बस.
बस.
हा, मीच.
निज निज निज. हा, पळा पळा.
मी बाकीचं इकडून वत ना, इकडून वत.
हातान सोडून दे ना.
नाही, वत वत वतेल बरोबर राहत.
हातान गळून असते.
कसं आहे, कसं आहे?
वतन दे वतन.
या हिरोची सिनेमॅटिक सीन ठीक आहे, झालाय रे.
वत ना.
डोक्याचे कुणी मगा आणलाय ना तो कुणी का इकडं मोर कुणी लागल.
तेवढा नाही कोणी विचार करू.
विचार करीत ना बाबा. कोण बोला रे?
रेडी.
हॅलो. इकडं तर
रेडी प्रकट आहे करा. हा, स्टार्ट, स्टार्ट.
कसा तरमळतो तरमळतो.
बरोबर, आता पाय.
इकडे देख, इकडे देख.
हा, येड येड असं राही ना.
तुझा लहान कसं वाटलाय?
ओके, डन. पायल करा, एकदाच करा. काल नंतर आज नको, स्माईल नको.
केला
ओके, रेडी, स्टार्ट. आता इकडं उठवाय, आता थांब, पडेल त्या दिवशी.
या ते.
चला आता.
झाला का?
तुझा लहान लाट कसा वाटलाय हिरो सांग.
अरे लय चांगला वाटला, रगात ना निघला.
बँड.
नाही, ओरिजिनल वाटा. थांबतो एक थांब दिलं फोटो काढून तुमचं. तसंच.
चला आता घरी.